आई प्रतिष्ठानतर्फे तीनशे दहा विद्यार्थिनींना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते दिवाळी साहित्य आणि फराळाचे वाटप करण्यात आले. नवे कपडे, स्वादिष्ट फराळ आणि दिवाळी साहित्य मिळताच अनाथ मुलींच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू फुलले. निमित्त होते आई प्रतिष्ठानतर्फे आई किंवा वडील तसेच आई वडील दोन्ही नसलेल्या तीनशे दहा मुलींना दिवाळीनिमित्त कपडे, फराळ आणि दिवाळी साहित्य वाटपाचे. कन्ना चौकातील चौडेश्वरी मंगल कार्यालयात गुरुवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते तीनशे दहा विद्यार्थिनींना कपडे, दिवाळी साहित्य आणि दिवाळी फराळ देण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस आयुक्त एम राजकुमार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर संघचालक राजेंद्र काटवे, उद्योजक वैभव पाटील, चौडेश्वरी तोगटवीर पतसंस्थेचे माजी अध्यक्ष विठ्ठल बडंगची, पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, राहुल डांगरे उपस्थित होते. प्रारंभी व्याहृती होम करण्यात आला. यानंतर Shri Markande high school, Siddheshwar junior college, Siddharam Mhetre Prashala, Sonamata Prashala, Bhumapulli Kanya Prashala, Kuchan Prashala या शाळांमधील मुलींना दिवाळीनिमित्त नवे कपडे, दिवाळी फराळ तसेच साबण, उटणे, पणत्या असे दिवाळी साहित्य देण्यात आले. पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, माता किंवा पिता पालक नसलेल्या विद्यार्थिनींसाठी आई प्रतिष्ठानकडून करण्यात येणारा हा उपक्रम इतरांना प्रेरणा देणारा आहे. विद्यार्थिनींनी भीती, न्यूनगंड बाळगू नये. शिक्षणाकरिता सहाय्य करणाऱ्या अनेक संस्था, व्यक्ती समाजात तत्पर आहेत. तसेच शासन ही विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी प्रयत्नशील आहे. विद्यार्थिनींनी चांगले शिकून जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त अशी पदे मिळवून शहराची, पर्यायाने देशाची सेवा करावी, असेही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितले.
आई प्रतिष्ठानच्या वतीने गरीब विद्यार्थिनीसाठी दिवाळी भेटवस्तू आणि फराळ देण्याचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. त्यात सहभाग होण्याची संधी मला मिळाला, ते खूप आनंद वाटत आहे. आई प्रतिष्ठानच्या श्री डांगरे आणि त्यांच्या पूर्ण समूहाला मी मनापासून अभिनंदन करतो. या मुलांच्या जीवनामध्ये हे एक चांगली दिवाळी राहील आणि अशाच यांच्या प्रतिष्ठानकडून भविष्यात पण का काम व्हावे अशा अपेक्षा आहे.
आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केले.
की हिला आई वडील नाही आहेत. आणि ते मी ऐकलं की यांना आई वडील नाही आहेत. आणि काही दिवसांनी मी त्या शाळेत गेलो आणि त्यांना विचारलं की अशा किती विद्यार्थिनी आहेत की ज्यांना आई वडील नाही आहेत. तर त्यांनी सांगितले की जवळजवळ चौतीस विद्यार्थिनी आहेत की त्यांना आई वडील नाही आहेत. म्हणलं आई नाही किती विद्यार्थिनी आहेत? तर त्यांनी सांगितले की जवळजवळ नव्वदच्या आसपास आहे. म्हणजे ज्यांना वडील नाही संख्या किती आहे? हे सगळी मिळून एकशे चोपन्न संख्या झाली, ज्यांना आई नाही आहे, कोणाला आई वडील नाही आहे किंवा वडील नाही आहे. आणि मग तेव्हा आपण आम्ही असा विचार केला की आपण आपल्या संस्थेच्या वतीने ह्या सगळ्या मुलींबरोबर आपली दिवाळी साजरी केली पाहिजे. आणि आम्ही घरामध्ये जे कपडे वापरतो त्याच कापडात चांगले ड्रेस, छान छान ड्रेस. काही मुली गेल्या वर्षी असतील या कार्यक्रमामध्ये, त्यांना माहिती आहे आमचे ड्रेस किती छान असतात. मग आम्ही चांगले ड्रेस, दिवाळीचा फराळ, मोती साबण, पंत्या, उटणे असा सेट देतो. आता हे सेट का देतो? तुम्हाला आई बाबा नाही आहे, तुम्हाला आई नाही आहे, वडील नाही आहे म्हणून देतो का? तो नक्की देतो, पण त्यामुळे काय आपण नाराज व्हायचं नाही. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. तुम्ही चांगलं जीवन जगा, आनंदात राहा, चांगले अभ्यास करा आणि आपलं स्वतःचं नाव चांगलं समाजामध्ये आपण निर्माण केलं पाहिजे. आणि तुम्ही आनंदात राहिलं पाहिजे, तुम्हाला उत्साह आला पाहिजे. तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत या भावनेने न आम्ही हे सगळं काम करतो.
पंचाक्षरी स्वामी यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले. यावेळी अर्णव डांगरे, राहुल डांगरे, अविनाश शंकू, शुभम चिट्ट्याल, लक्ष्मीकांत येल्दी, अंबादास पोगुल, व्यंकटेश बंडा, उमेश चिट्ट्याल आदी उपस्थित होते.